ओला दुष्काळ आपण बघतायत की अनेक जिल्ह्यांमध्ये खूप पाऊस होतोय, रेकॉर्ड ब्रेक पाऊस होतोय, ही वस्तुस्थिती आहे. ओला दुष्काळ केला नाही केला तरी त्यांना मदत शेतकऱ्यांना तेवढीच मिळणार आहे. मदतीच्या बाबतीमध्ये सरकार कुठेही कमी पडणार नाही. मोठं संकट शेतकऱ्यांवर आहे याची कल्पना आम्हाला सर्वांना आहे. पण अजूनही पाऊस सुरू आहे. मला वाटतं तो थांबलेला नाही आहे. 2 दिवस अजून पुढे 30 तारखेपर्यंत एक अलर्ट दिलेला आहे. मला वाटतं हे सध्या सगळं 1-2 दिवसामध्ये निवळल्यावर त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, हे चांगला निर्णय घेत. मला वाटतं की अजून पाणी, मी तेच सांगितलं की अजून पाणी शेतातूनच वाहत आहे. आपण जाऊन बघा कुठेही, आपण मराठवाड्यातही जा, चारी पाच जिल्ह्यांमध्ये अजून पाणी तर शेतामध्ये आहेच. त्यामुळे अजून समजतच नाही त्या पाण्याखाली काय. मला वाटतं 2 दिवस लागतील, 2 ते 3 दिवस लागले की लगेच तात्काळ. आणि आमचे अधिकारीसुद्धा, कर्मचारीसुद्धा तलाट्यापासून सगळे सगळे आता लोकांना हलवण्यामध्ये, त्यांना त्यांचं जेवण खावण, त्याची व्यवस्था या व्यवस्थेत अडकलेले आहेत. कृषी अधिकारी आहेत ते सुद्धा हेच काम करत आहेत. मला वाटतं पाणी एकदा सगळं निवळलं, पाणी कमी झालं, जमीन दिसायला लागली की त्यावेळेलाच त्याचे पंचनामे होतील. पण ते होताबरोबर 2-3 दिवसामध्ये आम्ही निश्चित तात्काळ त्याचे पंचनामे करू. पंचनामे त्यांचा रिपोर्ट जिल्हाधिकाऱ्यांनी मुंबईला पाठवला की कुठे विलंब न लावता आम्ही त्यांना पैसे त्यांच्या खात्यामध्ये टाकू.